जय महाराष्ट्र मित्रांनो, परत एकदा आपलं स्वागत आहे फटफटी बाबा यूट्यूब चॅनलवरती. तर आज जो व्हिडिओ होणार आहे त्या व्हिडिओमध्ये आपण पाच गाड्या कव्हर करणार आहोत. गाड्याची कंडिशन वगैरे एकदम व्यवस्थित अशी कंडिशन आहे. तर सुरुवात आपण होंडा सिटीपासून करूया, जे मरून कलरमध्ये गाडी आहे.
तो.
तर मित्रांनो, गाडी तुम्ही पाहिली आहे. गाडी एकदम बेस्ट अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीच्या चारही टायरमध्ये तुम्हाला अलॉय व्हील भेटणार आहे. गाडीवर कुठं क्रॅशेस, डेंट, पेंट वगैरे असं काही नाही आहे. गाडी एकदम टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. फक्त आता ऑफरचं टेन्शन पडलं आहे की ऑफर काय सांगाल, तरीसुद्धा आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, म्हणजे तुम्हाला कळेल की ह्या गाडीचा ऑफर वगैरे हे लोक काय सांगताय. गाडी पाहताना कळतंय की गाडीवर कुठेही क्रॅशेस वगैरे काही नाही. गाडी एकदम क्लीन अशी गाडी यांच्याकडे ही अवेलेबल आहे. गाडीचा कलर बी खूप सुंदर असा कलर आहे. चारही टायरमध्ये तुम्हाला अलॉय व्हील भेटणार आहे, प्रोजेक्टर हेडलॅम्प वगैरे आणि समोरून गाडीचा लुक तुम्ही पाहू शकता. खूपच सुंदर अशी गाडी आहे. आता आपण गाडी आतमधून पाहूया, इंटेरियर वगैरे काय आहे. तर मित्रांनो, आपण आलोय गाडीच्या आत. मी बसलोय पॅसेंजर सीटवरती. तर तुम्ही पाहू शकता आपल्याला या साईडला काही पॉवर विंडोचे बटन वगैरे भेटणार आहे आणि गाडीचं जे डॅशबोर्ड आहे एकदम क्लीन आणि साफसुथरा असा ह्या गाडीचा डॅशबोर्ड आहे. तुम्हाला म्युझिक सिस्टम वगैरे भेटणार आहे. गाडीवर कुठेही मधून अशी घाण वगैरे काही दिसत नाही आहे. ह्याचं स्पीडोमीटर वगैरे आहे. चाबी लावल्यावर याचं किलोमीटर वगैरे कळेल किती काय, आणि तसं बी शेवटी व्हिडिओचे मी तुम्हाला सांगणारच आहे. आता येऊया आपण सीटच्या कंडिशनवरती. तर ही अशी सीट कंडिशन आहे. गाडी एकदम टॉप अशा कंडिशनमध्ये आहे, कुठेही काही खराबी गाडीची दिसत नाही आहे. आता येऊया आपण ए सी ग्रिलवरती. तर गाडीमध्ये कुठकुठे ए सी ग्रिल भेटतोय, तर तिथं तुम्हाला ए सी ग्रिल भेटणार आहे. आणि एअरबॅगचं बोलायचं झालं तर तुम्हाला स्टेअरिंगमध्ये इथं एअरबॅग भेटेल. त्यानंतर तुम्हाला पॅसेंजर सीटपाशी इथं एअरबॅग भेटेल. मित्रांनो, गाडी आपण आतमधनं पाहिली आहे. आता आपण येऊया गाडीच्या बूट स्पेसवरती आणि जाणून घेऊया बूट स्पेसबद्दल.
तर मित्रांनो, हा आहे होंडा सिटीचा बूट स्पेस. तुम्ही पाहू शकतात, खूप सारं लगेज तुम्ही जर फिरायला जात असाल तर कॅरी करू शकता. एवढा मोठा स्पेस या गाडीमध्ये तुम्हाला भेटणार आहे. तर याचा बूट स्पेस खूप छान असा बूट स्पेस आहे. तर ओव्हरऑल मित्रांनो, गाडी खूप सुंदर अशी गाडी आहे. इंटेरियर बी झकास आहे, एअरबॅग भेटणार आहे, गाडीचा कलर वगैरे बी छान आहे. आता येऊया गाडीच्या ऑफरवरती, तर जाणून घेऊ आपण ह्या गाडीचा ऑफर काय आहे. होंडा सिटी जे गाडी आहे दोन हजार अकराचं हे मॉडल आहे, फर्स्ट ऑनर गाडी आहे, फुल इन्शुरन्स आहे. ही जी गाडी आहे पेट्रोल व्हेरियंट गाडी आहे. आतापर्यंत जे चालली आहे एक लाख पस्तीस हजार किलोमीटर ही गाडी चाललेली आहे आणि याचा जे ऑफर आहे चार लाख रुपये ऑफर आहे. तर मित्रांनो, ही गाडी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. तर आता पाहूया नेक्स्ट गाडी. तर मित्रांनो, होंडा सिटी पाहिल्यानंतर आपण आलो आहे शुअरलीची क्रूज पाहण्यासाठी. तर ही आहे शुअरले क्रूज, लाईट गोल्डन कलरमध्ये ही गाडी आहे. गाडीची कंडिशन वगैरे एकदम बेस्ट अशी कंडिशन आहे, कुठे क्रॅशेस वगैरे काही नाही. गाडी इंटेरियर बी आतमधनं खूप सुंदर असं इंटेरियर आहे. तुम्हाला चारही टायरमध्ये अलॉय व्हील वगैरे भेटणार आहे. तर ओव्हरऑल गाडी खूपच छान अशी गाडी आहे मित्रांनो. आता आपण ह्या गाडीच्या ऑफरबद्दल जाणून घेऊया. दोन हजार दहाचं मॉडेल आहे, थर्ड ऑनर ही गाडी आहे, एक लाख पन्नास हजार किलोमीटर चाललेली आहे. ऑफर जे आहे तीन लाख रुपये ऑफर आहे. तर मित्रांनो, आता येऊया नेक्स्ट गाडीवरती. क्रूज गाडी पाहिल्यानंतर मित्रांनो आपण आलोय आता स्विफ्टवरती. ही जी स्विफ्ट आहे व्ही डी आय मॉडेल आहे. गाडी जी आहे सिल्वर कलरमध्ये आहे. आता आपण गाडीची डिटेल्सवरती बोलूया, म्हणजे किती किलोमीटर चालली, काय ऑफर आहे, या सगळ्या काही गोष्टी आता आपण जाणून घेऊया. दोन हजार आठचं मॉडेल आहे, सेकंड ऑनर ही गाडी आहे. गाडी जी चालली आहे पंच्याऐंशी हजार किलोमीटर ही गाडी चाललेली आहे. यांचा जो ऑफर आहे दोन लाख पन्नास हजार रुपये ऑफर आहे. तर मित्रांनो, ही गाडी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर आता पाहूया नेक्स्ट गाडी. स्विफ्ट व्ही डी आय नंतर आपण आलो ह्युंडाईच्या सँट्रो झिंगवरती, जे व्हाईट कलरमध्ये गाडी आहे. गाडीची कंडिशन वगैरे ठीकठाक कंडिशन आहे. आता आपण या गाडीबद्दल जाणून घेऊया, म्हणजे किती किलोमीटर चालली, काय ऑफर आहे, या सगळ्या काही गोष्टी. दोन हजार सहाचं हे मॉडेल आहे, सेकंड ऑनर ही गाडी आहे. ऐंशी हजार किलोमीटर आतापर्यंत ही गाडी रन झालेली आहे. याचा जे ऑफर यांनी ठेवला आहे एक लाख रुपये ऑफर आहे. तर मित्रांनो, पाहूया नेक्स्ट गाडी. सँट्रो झिंग नंतर आपण आलो या स्विफ्ट झेड डी आयवरती, जे मरून कलरमध्ये गाडी आहे. तर गाडीची कंडिशन एकदम बेस्ट अशी कंडिशन आहे.
गाडीवर कुठं डेंट पेंट क्रॅशेस वगैरे काही नाही आहे. Z D I A B S हे मॉडेल आहे. तर आता जाणून घेऊया गाडीच्या मॉडेलबद्दल. तर मॉडेल जे आहे दोन हजार बाराचं हे मॉडेल आहे. फर्स्ट ऑनर अशी ही गाडी आहे आणि पन्नास हजार किलोमीटर ही गाडी आतापर्यंत चाललेली आहे. जर ऑफरचं सांगायचं झालं तर यांनी याचा ऑफर ठेवला आहे चार लाख रुपये. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र मित्रांनो.